आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी अंबरनाथच्या प्रसिद्ध हेरंब मंदिरात आज गणेश जन्मसोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती आजपासून माघी गणेशोत्सवाला सुरुवात झाली असून माघ चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाचा जन्मसोहळा हेरंब मंदिरात पार पडला दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी गणपती बाप्पाचा जन्म जल्लोषात साजरा करण्यात आला यानंतर गाभाऱ्याचा पडदा उघडून मंदिरात जन्म सोहळ्यासाठी जमलेल्या भाविकांना बाप्पाचं दर्शन देण्यात आलं आज माघी गणेश चतुर्थीनिमित्त मंदिर आणि गाभाऱ्यात विशेष सजावट करण्यात आली आहे जन्म सोहळ्यानंतर दुपारी साडेतीन वाजेपर्यंत भंडारा सायंकाळी पाच वाजता खेर सेक्शनमध्ये गणपती बाप्पाची पालखी आणि मिरवणूक तसंच रात्री आठ वाजता हेरंब मंदिरात महाआरती होणार आहे यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन हेरंब सेवा समितीचे अध्यक्ष अभय सोमन यांनी केलंय आज आता आपला जन्म बारा एकोणचाळीसला झालेला आहे त्याच्यानंतर आता महाप्रसाद चालू होईल तो जवळजवळ तीन साडेतीनपर्यंत चालू असेल त्याच्यानंतर पाच वाजता आपण अपन आपल्या बाप्पाची एक पालखी काढतो सेक्शनमध्ये त्या पालखीचं आयोजन आम्ही केलेलं आहे त्या पालखीसाठी पण सर्वांनी जरूर जरूर इथे यावं आणि पालखीत सहभागी व्हावं असं मी सगळ्यांना विनंती करतो त्याच्यानंतर सहा वाजता साडेसहा वाजता महिलांसाठी हळदी कुंकू आणि तिळगुळाचा कार्यक्रम असतो आणि आठ वाजता आज चतुर्थीच्या निमित्ताने आपण महाआरती करतो त्या महाआरतीला पण सगळ्यांनी यावं अशी मी विनंती सर्व भक्तजनांना करतो आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी आपल्या एव्ही न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी ए व्ही डी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो